दोन तासांचा काळोख. महाराष्ट्राच्या एका दुर्गम भागात वसलेलं एक गाव निवारा. साधं, शांत आणि सहजपणे कोणाच्याही लक्षात न येणारं. पण या गावात दरवर्षी एक विचित्र घटना घडते. श्रावण महिन्यातील एका विशिष्ट दिवशी सायंकाळी सात वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत संपूर्ण गाव गडद अंधाराच्या विळख्यात जातं. तो अंधार नुसताच प्रकाश गिळणारा नसतो, तर तो जणू काही स्वतः एक जिवंत अस्तित्व असतो. गावातील लोक या घटनेसाठी सज्ज असतात. त्या दोन तासांत प्रत्येक घराचं दार बंद असतं, खिडक्या घट्ट लावलेले असतात आणि सगळेजण देवाची मनोभावे प्रार्थना करत बसतात. बाहेर जाणं तर दूरच, पण त्या काळोखाकडे डोकावण्याचीही कोणाची हिंमत होत नाही, कारण त्या अंधारात काहीतरी असतं, काहीतरी अस्वस्थ करणाऱ्या हालचाली, अस्पष्ट कुजबूज आणि भयावह सावल्या. यावर्षी त्या विचित्र रात्री एक अनोळखी व्यक्ती गावात अडकतो. आदित्य, एक प्रवासी छायाचित्रकार जो ऐकीव गोष्टींवर फारसा विश्वास ठेवत नाही. त्याला या गावाच्या गूढ परंपरेबद्दल काहीच माहिती नसते. गावात आल्यावर तो एका छोट्याशा वाड्यात उतरतो. पण जसं संध्याकाळ होते तसं गावातला माहोल बदलायला लागतो. लोक भीतीने घरात जातात, बाजारपेठ रिकामी होते आणि सगळीकडे एक अनामिक भीती दाटून येते. गावातील एका म्हाताऱ्या आजोबांनी त्याला सावध केलं.
तुम्ही त्या काळोखात बाहेर पडू नका. कधीच नाही.
पण आदित्य एकटा राहत नसतो. त्याला सत्य जाणून घ्यायचं असतं. तो कॅमेरा आणि टॉर्च घेऊन घराबाहेर पडतो. सात वाजता अचानक पूर्ण अंधार पसरतो. ही सामान्य वीज जाण्याची घटना नव्हे, कारण मोबाईलची स्क्रीन, टॉर्च आणि गाडीची हेडलाईट सगळं काही निकामी होतं. जणू त्या जागेवरून प्रकाश गायब झाल्यासारखा. आदित्याला काही हालचाल जाणवते. समोरच्या रिकाम्या चौकात काही आकृत्या हलताना दिसतात. धूसर, अस्पष्ट आणि भयावह सावल्या. तो जवळ जाऊन बघण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या पाठीमागे कोणीतरी सावट उभं असतं.
तू इथे असायला नको होतं.
एक थंडसर, भारदस्त आवाज त्याच्या कानात घुमतो. तो मागे वळून पाहतो आणि पाहता क्षणी त्याला जाणवतं, ही कोणतीही माणसं नाहीत. त्या सावल्या वेगळ्याच होत्या. विकृत चेहऱ्याच्या, विसंगत हालचालींच्या आणि त्यांच्या शरीराला एक विचित्र, अमानवीय स्वरूप होतं.
आदित्य धावत सुटतो, पण अंधार सगळीकडे असतो. अचानक त्याला जुन्या वाड्याचा दरवाजा उघडा दिसतो. तो आत शिरतो आणि तिथे त्याला एक जुनाट ग्रंथ सापडतो. त्या ग्रंथात लिहिलेलं असतं की या गावावर एक शाप आहे. पूर्वी इथे एक संत महात्मा तपश्चर्या करत असत, पण काही स्वार्थी लोकांनी त्यांचा विश्वासघात केला. त्या संताने मृत्यूपूर्वी गावाला शाप दिला. दरवर्षी दोन तासांसाठी जेव्हा ग्रहस्थिती जुळून येईल तेव्हा गाव काळोखाच्या तावडीत जाईल आणि त्यात ज्या आत्मा अडकल्या आहेत त्या मुक्त होतील. आदित्याला कळून चुकतं की त्या सावल्या म्हणजे त्या शापित आत्मा आहेत ज्या वाट बघत आहेत आणि यावेळी त्यांचं लक्ष तोच आहे. त्याला समजत नाही काय करावं. अचानक आठवतं, गावकरी त्या दोन तासांत फक्त प्रार्थना करतात. तो ग्रंथातील काही मंत्र मोठ्याने वाचतो आणि पाहता पाहता त्याच्या भोवती एक प्रकाशाचं वलय तयार होतं. त्या सावल्या मागे हटतात, चिडून किंचाळतात आणि नष्ट हो. आदित्य गाव सोडून जातो. जरी त्याने काहीही न बोलण्याचा निर्णय घेतला असला तरी त्याच्या मनात अजूनही त्या रात्रीचे भयावह क्षण जिवंत असतात. त्याने पाहिलेल्या सावल्या, ऐकलेली कुजबूज आणि ती भीषण थंडी हे सगळं त्याचा पिच्छा सोडत नव्हतं. मुंबईला परतल्यानंतर तो काही दिवस नॉर्मल आयुष्य जगायचा प्रयत्न करतो, पण काहीतरी बरोबर वाटत नव्हतं. अंधार अजूनही त्याच्याबरोबर आहे. तो झोपायचा प्रयत्न करतो, पण मध्यरात्री अचानक जाग येते. खोलीत जरा जास्तच काळोख असतो. त्याच्या खिडकीबाहेर एक हलणारी सावली दिसते. तो गोंधळून उठतो, खिडकी उघडतो, पण बाहेर कोणीच नसतं. फक्त रात्रीचा शांत भयावह गारवा. दुसऱ्या दिवशी त्याच्या लॅपटॉपमध्ये असलेल्या त्या रात्रीच्या फोटोवर तो लक्ष टाकतो, तेव्हा काहीतरी वेगळंच आढळतं. ती सावली आता हलल्यासारखी दिसत होती, जणू काही ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. शेवटची घंटा. आदित्य घाबरतो. तो पटकन फोटो डिलीट करतो, कॅमेरा फॉर्मॅट करतो आणि मनातून ते सगळं विसरण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच रात्री त्याला पुन्हा जाग येते. त्याच्या बेडरूमच्या कोपऱ्यात काहीतरी उभं असतं. एक धूसर, अनाकलनीय आकृती.
तू आमचं पाहिलंस, आता आम्ही तुला सोडणार नाही.
तेवढ्यात दिवा अचानक बंद होतो आणि पूर्ण काळोख पसरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्यचा फ्लॅट पूर्णपणे रिकामा आढळतो. कुठेही कसलीही लढाई झालीये असे चिन्ह नसते. त्याचे कपडे, त्याचे सामान आणि अगदी त्याचा कॅमेरासुद्धा तसाच ठेवलेला असतो. फक्त एक गोष्ट वेगळी असते. त्याच्या बेडरूमच्या भिंतीवर एक नवीन सावली दिसत होती.
जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन आणि रोमांचक भयकथा ऐकण्यासाठी आमच्यासोबत राहा. भयकथांचा हा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील थरारक कथा लवकरच येत आहेत. धन्यवाद.